नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ महिना स्पेशल गूळ आणि गव्हाच्या पिठाची कापण्यांची रेसिपी पाहणार आहोत. अगदी ही पारंपरिक रेसिपी आहे. या पद्धतीने कमी तेलकट, टम्म फुगलेल्या अगदी पौष्टिक कापण्या तयार होतात. आमच्याकडे आषाढ महिन्यामध्ये गोड गुळाच्या कापण्या आणि धपाटी बनवली जातात. चला तर आपण अशा कापण्यांची रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. आता हा गूळ एका भांड्यामध्ये घालून घेऊया. ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी आपल्याला घेऊन या गुळामध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून आपण गॅसवरती ह्याला लो टू मीडियम फ्लेमवरती गूळ वितळून घेणार आहे. बघा, इथं आपला गूळ पाण्यामध्ये वितळलेला आहे. तर या गूळ पाण्याचं गुळवणी आपलं तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून आता हे गुळवणी आपण थंड करून घेणार आहे. थंड झालेलं आहे आपलं पूर्ण गुळवणी. आता हे आपण एका ताटामध्ये गाळून घेऊया. गाळून घेतल्यामुळे जर गुळामध्ये काही थोडेफार कचरा आणि गुळामध्ये असणार खडे जर असतील तर ते निघतात. यासाठी आपल्याला गुळवणी गाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. इथे सगळं पीठ न घालता बसल तेवढं आपण पीठ या पाण्यामध्ये घालणार आहे. दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. यानंतर सुंठ आणि बडीशेपची एक चमचा पावडर घेतली आहे, अर्धा चमचा जायफळ पावडर आणि अगदी चिमूटभर सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा. आता हे सर्व व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून मळून घेणार आहे. बघा, या पद्धतीने आपण इथं मळून घेऊया. आता हे पीठ आणखीन ओलं आहे म्हणून त्यामध्ये मी राहिलेलं थोडं थोडं करून पीठ घालून मळून घेत आहे. बघा, राहिलेलं सगळं पीठ यामध्ये जेवढं आपण दोन वाट्या पीठ घेतलं होतं तेवढं या पाण्यामध्ये बसलेलं आहे आणि आपण अगदी जसं हवं तसं पीठ आपलं इथं तेवढ्या पाण्यात मळून झालेलं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम पीठ मळायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जर पीठ जास्त घट्ट मळलं तर कापण्या कडक होतात. आता हे पीठ मळून झालेलं आहे. एका भांड्यामध्ये ठेवून आपण दहा मिनिट हे असं झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे. आता या या पिठातला आपण चपातीच्या पिठापेक्षा थोडासा मोठा गोळा घेऊन हातावर चांगला असा मऊ मऊ करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने, आणि त्याचा उंडा तयार करून घेणार आहे. बघा, अगदी मस्त असा इथं उंडा मी तयार करून घेतलेला आहे. पोळपाटावरती तेल लावून घ्यायचं आहे आणि पोळपाटाला तेल लावून झालेलं आहे. आता आपण हा या उंड्यालाही दोन्ही साईडनं तेल लावून घेऊया आणि पोळपाटावर हा लाटून घ्यायचा आहे.
कापण्या लाटताना नेहमी सुक्या पिठावर न लाव लाटता तेलावरच लाटायच्या आहेत. सुक्या पिठावर जर कापण्या लाटल्या तर तळताना तेल खराब होतं, करपलं जातं. यासाठी नेहमी कापण्या आपल्याला सुक तेलावरच लाटायच्या आहेत. तर इथं थोडी पोळी लाटून झाल्यानंतर वरच्या साईडनं इथं मी खसखस लावून घेतली आहे. असंच आपल्याला दुसऱ्या बाजूनेही खसखस लावून घ्यायची आहे आणि थोडंसं लाटून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाड नाही, मीडियम अशी आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. आणि आता ह्याला आपण कट करून घेऊया. उभ्या लाईन मारून झालेल्या आहेत. आता आपण याला कापणीच्या आकारात कट करून घेऊया. बघा या पद्धतीने इथे मी कापणीच्या आकारात कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर साईडला जे छोटे काप निघलेले आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. बघा तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशा इथं आपल्या कापण्या कट झालेल्या आहेत. आता ह्या कट केलेल्या सर्व कापण्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. अगदी मस्त असं आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. याच पद्धतीने मी सर्व कापण्या करून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मीडियम गरम तेलावरती बसल तेवढ्या तेलामध्ये कापण्या घालून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त टम्म फुगतायत आपल्या कापण्या. बघा अगदी गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी सगळ्या कापण्या इथं आपल्या टम्म फुगत आहेत आणि आपल्याला थोडासा लालसर कलरवरच कापण्या भाजायच्या आहेत. बघा इथं कापण्या भाजून झालेल्या आहेत. त्यातलं थोडंसं तेल निथळून आपण या कापण्या एका ताटामध्ये काढून घेऊया. कापण्या काढून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व कापण्या तळून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत कापण्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. या आषाढ महिन्यामध्ये या पद्धतीने कापण्या नक्की करून पहा. Thank you.